ही जी बोट आहे ना हिला बोलतात तर बोट. आणि ही जशी आपली नॉर्मल बस रस्त्यावर धावत असते ना तशी ही पाण्यातली बोट आहे बघा, म्हणजे बस आहे बघा. ही बघा, ही जशी आपल्या नॉर्मल बस आहे ना त्या बसीसारखी माणसांना ने हा जाण करते. आणि इथे बघा उरण करंजा जेटीवर आहे ना बरीच अशी मंडळी आहे ना गरवण्यासाठी आलेली आहे. तर बघूया कोणाला काय काय लागतंय ते आता.
हे बाजूला बाजूला एकदा फटका बसला ना दात.
हे बघा तरबोट इथे आलेले आहे. हे बघा आता इथे जी मंडळी आहे ना ते सर्व इथे आता उतरेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर कोणाला काय काय लागतंय ना ते तुम्हाला सर्व इथे मी दाखवणार आहे.
हे बघ.
हे बघा बरीच अशी मंडळी इथे गरवण्यासाठी आलेली आहे.
लुटलास कोणला?
बघूया, तर खेचलेला तर आहेच.
आम्ही जे मोठी साहेब शिंगा आले, शिंगा आले.
ही बघा मंडळी शिंगाली बघताय तुम्ही, एक नंबर बाईट झालेलं आहे. ही बघा, ही बघा,
ओके ओके, असे आहे ना. आता काय कुठे गेला?
एक नंबर शिंगाली काढलेली आहे. जरा ए दाखव. ही बघा पहिली शिंगाली काढलेली आहे मस्त, एक नंबर कवटाची.
कवटाची
एक कशी समजते कवटाची?
बघ ना, पोट बघ ना, भरलाय बघ टणटणीत.
हे बघा पोट बघा फुगलेलं आहे ना, लगेच समजत का कवटाची आहे. आणि ताजी आताच काढले बघा. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला भेटेल आणखी. तर इथे बघताय गौरव शिल्के. तर कंटिन्यू राहा, आता लागायची सुरुवात झाली. मग काय लागेल ना?
लागल.
हा तर चला बघूया.
वरती सात घेऊन फिरायला.
शिंगाला नवरा जायले गो कोलबी नवरी जायले ग बाय. तर चला एक बाईट झाल्या झाल्या लोकांच्या चेहऱ्यावर हसू आलेलं आहे. आणि ते बघताय तुम्ही बोटी बघताय. हे बघा बऱ्याच अशा बोटी तुम्ही बघताय. हे बघा ही बोट एक आली, ही तरबोट बघताय तुम्ही. कोणाला सध्या तर मी दोन ढोमी बघितली आत्ता, पण आत्ता पहिल्यांदा एक शिंगाली बघते. आता चला
पहिल्यांदा म्हणजे या आवरे मोठे मार्केटमधून एकट्यानेच कारले हो, याव सांग.
तर आता इथे बघा कोलंबी लावते.
कोलंबी.
ते बघा हा जो गल आहे ना याला कोलंबी लावते बघा.
हे बघा, गल बी सोन्याचा लावलाय हो, साधा नाही आपला काम.
ते बघा अशी कोलंबी लावली जाते, याला बोलतात आपण घास बोलतो.
गल सोन्याचा.
त्या पट्टी होती कोण?
हे बघा तर त्याला घास लावलेला आहे, एकच गल लावलेली आहे.
हा बुद्धीचे बरं नवीन बनवलं.
आणि हा रोड बघताय तुम्ही, आता रोड कसा फेकतात बघा. हे बघा असा घेतात. जड वस्तू काहीतरी लावायची त्याला, शिसा बोला, दगड बोला किंवा आणखी काय तुमच्याकडे नट बोल्ट असेल तो लावू शकता. तर आता फेकतोय. तर आणि इथे बघा डोलीचा मावरा इथे आलेला आहे. हे बघा. तर चला आता इथे रोड फेकताना बघताय तुम्ही मस्त. हा फेकला रोड, गेला पडायला, पडला. आता बघूया
रॉडच पाहिजे रे गरवाला.
कोणाला काय काय लागतंय ना ते बघूया.
रॉड पाहिजे. पब्लिक असले ते रॉड नाही पाहिजे.
नाही नाही नाही, रॉड कामाचा नाही.
ती एखाद्याचा कान नाही तर नाक तरी नाही.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला भेटेल. तर चला बघूया आता खेचलेला आहे ते नक्की लागले की नाही ते माहीत नाही.
रॉड माहिती आहे ना? दोन दोन रॉड आहे.
दादांनी खेचायचा तर प्रयत्न केले.
आईला काय असते हे, काय आलं खरखर खेचून काय होते?
आणि इथे बघा काय आलेले, वाम आलेले वाम, आणि इथे काहीच नाही.
वाम वाम एक नंबर.
हे खेचून काय होतं मग हे?
तर खूप वेळ लागते इथे एक एक मावरा यायला, फटाफट लागत नाहीये. आणि इथे लाटांची मजा घेताना तुम्ही बघतोय.
थांब थांब थांब.
ए बाजूला ना विघ्नेश.
बघा गलीवर गली फेकतायत लोक, पण काय निराशा.
नाही खाल्लं होतं, लागलं होतं, टेस्टी आली होती.
चला आता खजुरा लागणार आहे, खजुरा बघूया, कंटिन्यू राहा. खजुरा
नको खाज येईल अंगाला.
खजुरात म्हणजे जिताळा. बघा डोले बघा, नजर बघा, गलाकडे लागूनच आहे. बघा कधी लागतंय ना कधी खेचतंय.
पण कसा मोठा मावरा काढासाठी तितकी मेहनत पण करायला लागते. एकदम कसं इतका मोठ्या समुद्रामध्ये आपण एक छोटासा गल टाकतो आणि त्या आशेवर राहतो की मासा बाईट करेल आणि आपण खेचून. तर थोडासा पेशन्स गरजेचं आहे आपल्याला तशी, आणि लक्ष सुद्धा आपला तसाच पाहिजे.
तर चला एक पहिली तर शिंगाली लागलेलीच आहे. पहिला एक ढोमा लागला ना, पहिला एक ढोमा लागला, दुसरी शिंगाली.
पहिला ढोमा काढला, एक शिंगाली काढली.
तर चला पहिला ढोमा जो आपल्याला लागले ना तो तुम्हाला दाखवत आहे. कंटिन्यू राहा. हे बघा इथे ठेवलेलं आहे, पण तो कशात ठेवले तो माहित नाही. हा मित्रांनो नाही, हे बघा ह्या आतमध्ये पिशवीत बांधून ठेवलेलं आहे. तर चला रोड तर खेचलेला आहे, त्याला काही लागले की नाही ते माहित नाही. नाही चला घास खाऊन गेलेलं आहे.
हा खाला म्हणजे शिंगाली गेली. आली बघ, बघ यानं आली बघ.
हे बघा आलेली आहे, बघूया आता. कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा, फटाफट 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 फटाफट. ढोमा आहे का शिंगाली आहे काय माहित. तर आ बाबा बाबा वाम आलेली आहे, एक नंबर.
वाम आली, एक नंबर वाम आली, वाम.
ही बघा एक नंबर. बाबा कसली बाईट झाली बघा, एक नंबर.
अरे अरे अरे
खतरनाक काम केलेलं आहे, पण गलाला गल गुंडाळलेला आहे.
थांबा, थांबा, थांबा.
डोकाचेचा डोकाचेचा डोकाचेचा
ए अरे तू भाई काय
खतरनाक
घराची वाट
खतरनाक.
पिनपिन झाले पहिले त्याला कार पाहिजेच नाही याच्या बुटाचा.
ही बघा गल बघा किती आतमध्ये गेले.
पाहिजेच नाही तर चेस धोका त्याचा सध्या.
चला मंडळी व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. जसा जसा टाइम होत चालले तसा तसा मजा येत चाललेली आहे. आणि इथे बघा मुंबईवाल्यांचं इथे उरणमध्ये काहीच काम नाहीये.
हे माझ्या मला सांगतस
<laughs>
त्या दिवशी इथे मोठी होती ना.
हा मोठी होती,
त्या दिवशी इथे रोशन लाल ती सेम.
सेम मोठी होती थोडी.
तर पहिला लागला शिंगाळा, दुसरी लागली वाम आणि तिसरा बघूया काय लागतं ते.
सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर Mi Panvelkar या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
लगेच
तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आणखी मजा येणार आहे.
पुढं बघा, तुम्हाला आता दाखवते दुसरी वाम.
बघा पहिली वाम तर लागलेली आहे, दुसरं बघूया.
दाखव जा ती कशी काढता बिरता ते दाखव जा.
हा तर चला तुम्हाला दाखवते की वाम कशी काढतात ते.
ती कशी काढता बिरता ते दाखव.
ही बघा, ही वाम बघा, वाम काढलेली आहे आणि गल बघा कसा गुंतलेला आहे.
बरोबर बरोबर.
ही बघा मस्त अशी वाम जिवंतच आहे अजूनपर्यंत. बघूया इथं काय आलेलं आहे. नाही, निराशा लागलेली आहे आताच. गौरव शिलके, गौरव शिलके, गौरव शिलके, गौरव शिलके.
पाणी भरतो माझा नाही हा. काढते रे राजा.
तर चला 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 मंडळी,
गणपती बाप्पाच्या आगमनाला. हे बघ आई काढ पटापट.
इथे बघा, हे बघा ढोमा आलेला आहे. चांदी चांदी चांदी. मला दाखवते तुम्हाला ढोमा. ढोमा बघितला तुम्ही, आता इथे बघा काय लागले, बघूया काय आले काय आले काय आले. किस्ती तर लागलेले, पण गल अटकलेला आहे वाटते, अटकलेला हाय वाटते.
पाखाट पाखाट पाखाट, हिरवा पाखाट, हिरवा पाखाट,
हा प्लॅस्टिकची पिशवी लागलेली आहे.
पाकट आला पाकट.
तर
हिरवा पाखाट.
हे बघा प्लॅस्टिकची पिशवी अटकलेली आहे. हे बघा,
हिरवा पाखाट.
हे बघा पाखाट बघा किती मोठा हिरवा पाखाट.
ही बघा प्लॅस्टिकची पिशवी आलेली आहे.
गेली पिसका धरती लोट बघ इथे.
वाजव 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 वाजव.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पहिला लागला शिंगाला, दुसरी लागली वाम, तिसरा लागला ढोमानी, चौथी लागली प्लॅस्टिकची पिशवी. तर आणखी कोणाला काय लागते बघूया.
वर
नाही हाताला लागली.
मग टाकताना करू नको म्हणजे
तेव्हा गली आहे ना अटकवत चाललेली आहे.
गली आटकवायचे कार्यक्रम. उठ उठ बाजलो.
ऐकलं हो, मारीन थोबारा होतो.
ही बघा गली कशी फेकतायत ना ते बघा. आता व्हिडिओमध्ये मजा घ्या मंडळी. कंटिन्यू तुम्हाला मावरा बघायला भेटणार नाही का चला आला लगेच लागला, आला लगेच लागला. थोडा टाइम लागेल, कमसे कम 5 मिनिटं तरी एक एक मावऱ्याला लागते. पण कसं लाईव्ह बघायला एक वेगळीच मजा आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर आपल्या Mi Panvelkar या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
बघ लोट बघ धावते ही बघ.
अटकले बघ.
सेल्फी बघ, सेल्फी सेल्फी दाखव, सेल्फी धावते बघ.
हा बघा, छोटासा सेल्फी मासा बघताय तुम्ही.
सेल्फी नाही रे येड खाल्या.
हे बघा गेला.
सेल्फी सांगतो
तर आतुरता वाढलेली आहे.
पाण्या
आपला मित्र काय प्लॅस्टिकच्या पिशव्या काढत आहे. त्याला गल फेकलेलाच आहे लांब लचक.
शिंगाली येईल रे, दौरी लांब जाते खरा. आला तर बिग साईज शिंगाली.
चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मंडळी.
धन्यता 60.
आणि Mi Panvelkar या चॅनलला खरंच सांगतोय, सबस्क्राईब करा.
किरवाडी गोळी उरण या नाही याच्या
तुमच्या सबस्क्राईबची खूप गरज आहे आपल्याला.
खूप गरज आहे. भीक मागते, हात पदर पसर, पदर पसर.
पदरच पसरायला लागते मंडळी. सबस्क्राईब करा म्हणजे हेल्प, म्हणजे भीकच मागतो एक प्रकारे, समजलं ना?
हो हो, बरोबर बरोबर बरोबर. तुला 5 रुपये देते, थांब.
हा चालेल, चांगलं आहे. एक बिस्किट पार्लेजी खाते बातवाला.
काय तुला बोलायचं आता?
काहीच नको बोलू, पहिला काढून दाखव, पहिला काढून दाखव एक ठोमा तरी काय, मग मी बघतोय.
जा ते पगोला पगोला उलटून जा. अरे काय रे राजा.
एक डोमा तरी काय. माझा एक चाललेला आहे, मी अवकालीच आहे पडलेला. तू तर नेहमीच आहे, मग तू तरी काढून दाखव आता.
अरे नेहमीचा म्हणजे काय, त्यांचा मुंडक्या पुरून त्यांना गलाला लावू बरा नेहमीचा बोलतोय.
हमको ये नहीं सुनने का है, हमको निकल के दिखा, रिझल्ट दिखा.
टाकायचं.
स्पेलिंग वर रिझल्ट.
कमेंट ऑन केलीस का लाईव्ह मध्ये?
कमेंट कुठे?
असेल बघ ना ऑप्शन इथे. डाटा संपत आला का? हा, चाट चाट काय चाट चॅट मेसेज ऑल. दुसक्या लागायला लागलं की सगळ्यांना लागतात.
मंडळी थांबूनच राहिले, कमी झालीच नाही.
एक नंबर.
बराच वेळ झाला, कोणालाच काही लागला नाही इथे. आणि पाऊस आलेला आहे.
मोबाईल नीट धर. थंबनेल अपलोड करायला लागेल.
चलो मंडळी, चलो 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 चलो, निकालो निकालो जल्दी जल्दी. बघूया कंटिन्यू कोणाला काय लागते. बराच उशीर झाला, काही लागलेलाच नाही आहे.
मस्त आहे, झाला जॉब. सांगते पाहिजे थोडीशी दार. हा, आता कसा
त्याला चुस्की मारलेली आहे. बघूया की कोणा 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 काय, बघूया आले का नाही.
डायरेक्ट बसलेली कधी आली काय त्याला?
मोबाईल बघून गेला.
हा एकदम मस्त होती.
बघूया लागले की नाही काय माहित नाही, पण का गावच काहून गेलंय.
रोमा असला तर तो काय माहिती बी नाही बरं माहिती आहे ना.
आलेला आहे छोटासा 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 डोमा.
छोटासा नन्नासा प्यारासा डोमा. मंडळी बघा आस्ते आस्ते करून आहे ना आपल्याला कुठंतरी होप्स येत आहे, जेवाची सोय होईल आज असं वाटतंय.
दुसरा डोमा ना यो, दुसरा डोमा.
तिसरा हा दुसरा बघ सहज निघले.
आणि दुसरी नंबरला लागली ती म्हणजे शिंगाली. तर चला व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, मजा येणार आहे. दाखव काय काय लागले आपल्याला.
नाही नाही याच्यात काय नाही तिकडे
याच्यात काय ना, चला दाखव. तर बघूया मंडळी किती लागले काय लागले. हे बघा दाखवते तुम्हाला काय लागले ते. एक एक करून आपल्या ग्रुपमध्ये संख्या वाढत चाललेली आहे. अम्ब्रेलामध्ये म्हणजे छत्रीमध्ये ठेवलेले आहे सर्व खजिना. ही बघा दाखवते तुम्हाला, बघू. हा बघा ढोमा शिंगाला आणि त्याच्या खाली वाटते हाय ढोमा आहे.
आहेत दोन रोमाचे.
दोन ढोमा, दोन ढोमे लागल्यात हे बघा, आणि एक शिंगाली. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आणखी बघूया. इथे बघा किती मंडळी आले गलवण्यासाठी.
घेतला आता तिकडतो ना
कुठून आला? इकडचा गाव
करम जा.
करंजा. आणि तुझं नाव काय?
नितेश कोळी.
नितेश कोले. आणि बघा करंजा जेटीवर गरवत आहे. आतापर्यंत काय लागला की नाही? काहीच नाही हाती लागला, प्रयत्न चालू आहे.
ते आले.
जस्ट आले आपला मित्र. आपल्याला काय
नाना दादूस जीव कोळीवाडा जवळ जवळ आले आम्ही.
<laughs> मंडळी कंटिन्यू रोज एकही दिवस असं नाही की चिंबोऱ्या मासे डोलीला होडीला कुठे ना कुठे चालू आहे, पण आज हाती निराशा लागते.
टेन्शन नका घेऊ बाई, उद्या आपला दिवस कार्यक्रम बाकी आहे.
<laughs>
ए बघू जरा मोबाईल. हे ते पगोल्या बिगोल्या काढून ठेवायचा आता. येऊचल पगोल्या घालून जा, मी त्या सांगते जा. पगोल्या घालून येऊचल.
ए चल गौरव, चल काढू चल पगोल्या.
त्याला राहू दे, पगोल्या तुम्हाला.
मंडळी पगोल्या ज्या टाकलेल्या आहेत ना त्या आपण आता काढणार आहोत. तिथे एखाद जर मोठ्या लागला ना तोही तुम्हाला बघायला भेटेल, पण बघूया.
ए स्क्रीन कार्ड टाकायला लागेल रे. पाणी भरला की टच नाही झालं चाललं म्हणजे वेगळा टच होत आहे.
आता पाऊस धारा याला आईले वरती, दर्याला आईले वरती. मंडळी पाऊस जोराचा आलेला आहे, कालोख घातलेला आहे. आणि इथे बघा छोटासा मच्छीमार आलेला आहे. बघा रेनकोट घालून गली टाकलेले, बघा एक्सपिरियन्स बघा.
हो आता आम्ही तो तलोजाची टोमॅटो आणलाय. नाही नाही तो व्हिडिओ पाण्यात करायला जायला लागेल. बुडबुड घागरी नाही.
नहीं बुडबुड अगदी काय को तू हमको पहले निकल के दिखा.
छोटा तो छोटा, बडा तो बडा.
ठीक आहे ना बाय, टेन्शन काय ले रहा.
तर चला प्रयत्न चालू आहेत.
प्रयत्न
खेचायची कंटिन्यू अशी पटावर रप्पारप खेचला पाहिजे, पण खेचतोय कसा कासवाची चाल.
पहिला ठसका देशील तरच ना येड्या नाग्या. कधी गरवाला गेलास की नाही?
बघा नाग्या बोलते, नागोबा इथे कुठून आला?
कारला तर मगाशी बघलास नाही?
की वाव काढलेली त्यांनी. तुझा नागोबा कुठून आला?
अरे मी नाही, मी कारला होता तो.
ऐ काय काढणार आहेस तू? डोमा, शिंगाला, वाव, ताम, जिताडा, काय करणार आहे?
खजुरा बोल, खजुरा बोल, खजुरा बोल.
बोल. अरे बोल, क्या निकलने का है तेरे को? खजूरा, कौन सा मच्छी निकालने का है?
खाजरी खाजरी.
डोमा, डोमा काढणार आहे.
अरे मासा बोलाचा राजा, मासा बोलाचा सर, मासा करतो मासा.
बघा कोणालाच एवढ्या ठिकाणी आहे ना एकालाही नाही लागला, पण आपल्याला मस्त 3 बाईट लागलेले आहेत.
तो बघ वेंकू.
हमारा व्यंकटेश कोहली सामने से. ए व्यंक्या,
मी तुला बोट तिला बघून बघून सांगितली तेव्हा वेंकू चाललाय तिथं.
चला आलेला आहे वाटते, बघूया. आला का?
त्याला नको आवाज देऊ त्याला, तो पुन्हा सांगेल पण ते आलाच नाही झालं आता चल यायचं पुन्हा आलं पाचवाई जावाला. त्याला तुम्ही यथांतरी फोन नाही करीत, समजला?
हे बघा बराच टाइम झाला मंडळी, इथे काहीच नाही लागला अजून.
हिसकी बी हिसकी बी कचकी बी नाही. बघ तुझी तिकडे काहीतरी आहे बघ.
नाही घास खाता नाही टिचकी नाही पिचकी, काहीच नाही.
तो नाना फक्त ना घास खावाला देते का काय समजत नाही.
तर <laughs> आपला मुंबईवरून आलेला आहे,
हा हा, तो बघ चालला.
काहीच नाही.
तो बघ हिसका दिला तर मोबाईल जावाचा.
तर चला बघूया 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 बघूया.
सकाळच्या लवकर उठायला
आला, निकाल बे.
काय हिसकीत नाही टिचकीत नाही, घास चेक करते तू बोलतो म्हणून. फॉर्म करू काय बोल.
चला मंडळी खेचतोय. तरबोट इथे चालू झालेली आहे, तर तरबोट आता नाही टर्न मारून जाणार. सध्या तरी कोणालाच काहीच नाही आहे. चला गौरव शिर्केने फटाफट खेचलेलं आहे, बघूया काय लागले. काहीच नाही.
हे काय बघतात तो हे बघ.
चला याच्या हाती आज आहे ना पनवतीत लागलेले, काही माहित नाही, तू काही बोलूच नकोस.
अरे तुझा थोबाड बघितलाय मी. आज मस्त लिहायचं आपल्या तिकडून तरी.
ए बाबा लासा
ए बाबा मोठे बिठे
एक कारून आला आला.
ठेव टाका मला कारून ठेवा त्याची शिवाजी येईल बघ चाललाय.
कोण?
तुझ्या चालला तिथे बघूया. मारला तर मार.
तुम्हाला
आले
नाही नाही चालतं. त्याच्यात दुसरी पाहिजे जरा.
तर बघा, निराशा घेऊन जरा एक तरी आला का?
त्या जेटीवरच असतात.
एक पण नाही आला बघा आपले महाराज.
ठेवू तिकडे कुठे पिशवीत टाकू. चल चल आपण हे बघूया बघू.
तर मंडळी चला तुम्हाला पगोल्या करून दाखवते, जर काही असेल ना तर बघायला भेटेल. चला आता आपण आहे ना पगोल्या काढायला जातोय, जे आपण टाकलेले टाकताना तुम्हाला जर दाखवले नाही तर बघा आपलं जे उरण करंजा जेटी आणि अशा ठिकाणी आपण fishing करत होतो आणि बघा बोट चाललेली आहे. आणि पाऊस आहे ना, 3-4 दिवस झाले, 2 दिवस काहीच नव्हता, 2-3 दिवस, आणि आता आहे ना कंटिन्यू चालूच आहे. मग आपण इथे पगोल्या टाकले का काढायला जरा काही असेल तर तुम्हाला बघायला भेटेल लाईव्ह व्हिडिओमध्ये.